वर्ध्यात भव्य खुली मॅरेथॉन स्पर्धा, माजी क्रिकेटपटू केदार जाधव आणि पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने येत्या 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता वर्धा या शहरामध्ये एक भव्य खुली मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचं खास आकर्षण म्हणजे माजी भारतीय क्रिकेटपटू केदार जाधव यांची उपस्थिती राहणार असून राज्याचे राज्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर हे या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. ही स्पर्धा वर्ध्यातील न्यू इंग्लिश हायस्कूल येथून सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, आर्वीनाका चौक येथून जाणार असून धावपटू शासकीय ITI college टेकडी येथे स्पर्धेचा समारोप होणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कोणतीही नोंदणी फी नाही. मोठ्या प्रमाणात बक्षीस तसेच प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सर्व वयोगटातील धावपटूंनी व क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज शिंदे यांनी केले आहे.
भारतीय जनता युवा मोर्चा तर्फे आयोजित 28 सप्टेंबरला सकाळी 7 वाजता नमो युवा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनाकरिता आपल्या भारताचे पूर्व क्रिकेटर केदारजी जाधव, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे राज्यमंत्री तथा पालकमंत्री वर्धा जिल्हा डॉक्टर पंकजजी भोयर हे प्रामुख्याने या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहणार असून याचे नियोजन न्यू इंग्लिश ग्राउंड येथे सुरुवात होणार असून त्याचा मार्ग छत्रपती शिवाजी चौक, आर्वी नाका, तिथून म्हाडा कॉलनी रोड आणि त्यानंतर समाप्ती ते तालुका क्रीडा संकुल येथे होणार असून या मॅरेथॉन करिता आपण खुली स्पर्धा ठेवलेली असून या मॅरेथॉन करिता सगळ्या वयोगटातील लोकांनी यामध्ये सहभागी व्हावे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात बक्षिसाचं सुद्धा आपण करणार आहे, प्रदान करणार आहे आणि सर्टिफिकेट प्रत्येक सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकरिता आपण सर्टिफिकेट सुद्धा नियोजन केलेलं आहे. त्याकरिता आपण मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे हे या माध्यमातून मी आपणास आवाहन करतो.